अपघातात रंजनाचा हात तुटला. अपघातात रंजनाचा तुटलेला हात 10-12 फुटांवर पडला. तिनं स्वतः तो उचलून आणला. अनिता पाध्ये यांनी सांगितलं त्या दुर्घटनेबद्दल. वयाच्या 32व्या वर्षी कार अपघातात अभिनेत्री रंजना यांचं आयुष्याचं होत्याचं नव्हतं झालं. त्या दुर्घटनेबद्दल सिनेपत्रकार, लेखिका अनिता पाध्ये यांनी एका मुलाखतीत सांगितलं. मराठी सिनेइंडस्ट्रीतील बऱ्याच अभिनेत्रींनी आपल्या संवेदनशील अभिनयाने प्रेक्षकांच्या मनावर वेगळा ठसा उमटवण्यात यश मिळवलंय. आपल्या अदाकारीनं ब्लॅक अँड व्हाईटचा जमानाही रंगीन बनवणाऱ्या अभिनेत्रीमध्ये रंजना देशमुख यांचं नाव आघाडीवर होतं. देखणा चेहरा, अभिनयातील विविधता, सुरेख संवादशैली आणि मनमोहक नृत्याच्या बळावर रंजना यांनी एक काळ गाजवला होता. प्रेक्षकांच्या जणू त्या सौंदर्याची मोहिनीच होत्या. पण या अभिनेत्रीच्या आयुष्याचा शेवट मात्र अनपेक्षित आणि थरारक होता. वयाच्या अवघ्या 32व्या वर्षी कार अपघातात त्यांच्या आयुष्याचं होत्याचं नव्हतं झालं. अनिता पाध्ये बऱ्याचदा रंजनासोबत असायच्या. त्यामुळे रंजनाबद्दल त्यांना खूप जवळून जाणून घेता आलं. याबद्दल त्या म्हणतात, सिनेमाच्या शूटिंगला जाताना रंजूताईचा अपघात झाला. त्या अपघातानंतर तिला बघणं क्लेशदायक होतं. तिच्या चेहऱ्याला काहीच झालं नव्हतं. अगदी सुंदर जशाच्या तसा चेहरा होता. पण शरीर मात्र पॅरालाइज झालं होतं. अपघातात तिचा एक हात गळाला. म्हणजे हात 10 ते 12 फुटांवर जाऊन पडला होता. ते तिने सरकत सरकत जाऊन तो आणला. त्यानंतर तिचे 4 ऑपरेशन झाले. त्यांच्या घरी कॉर्डलेस फोन असायचा, जो तिला कानाला लावायला 5 मिनिटं लागायची. पुढे त्या म्हणतात, ती माझ्याशी अशोक मामाबद्दल नेहमी बोलायची. ती खूप जिद्दी होती. शेवटी ती नाटकातून परत आली, पण व्हीलचेअरवर बसून. इतकी सुंदर अभिनेत्री, पण तिचं हे व्हावं हे खूप क्लेशदायक होतं. या इंडस्ट्रीचं दुर्दैव असं आहे ना की कोणाचं करिअर बरबाद झालं तर कोणीही त्या व्यक्तीला भेटायला जात नाही. 80च्या दशकात अशोक सराफ आणि रंजना देशमुख यांची जोडी सुपरहिट ठरली होती. त्यांनी बऱ्याच सिनेमात एकत्र काम केलं. अलीकडेच अशोक सराफ यांनी रंजना देशमुख यांच्यासोबतच्या ऑनस्क्रीन आणि ऑफस्क्रीन केमिस्ट्रीबद्दल भाष्य केलं. अशोक सराफ म्हणाले, रंजना खूप चांगली अभिनेत्री होती. खूप मेहनती होती. एखादी गोष्ट जमत नाही म्हणजे काय हे मी करूनच दाखवेन. मला यायलाच पाहिजे असं तिचं असायचं. ती मला फॉलो करायची. हे रंजनानेच मला सांगितलं होतं. मी तुला बघते आणि काम करते असं ती म्हणाली होती. माझ्यासोबत काम केल्यानंतरचे तिच्या भूमिका बघा, पण तिच्याकडे शिकण्याची खूप जिद्द होती. त्यामुळे ती ते करू शकली. बॉलिवूड असो किंवा मग मराठी सिने इंडस्ट्री, गॉसिप तर होतच असतं. कधी कोणाच्या संपत्तीबद्दल तर कधी कोणाच्या नात्याबद्दल. लोकप्रिय तसंच ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ यांच्या सिनेमांची तितकीच चर्चा होते, जितकी चर्चा त्यांच्या आयुष्याचीही झाली. 90च्या दशकात सुपरस्टार अशोक सराफ यांच्या सिनेमाची प्रचंड क्रेज होती. तेव्हा त्यांना टक्कर देणारं एकच नाव होतं, ते म्हणजे रंजना देशमुख.
अभिनेत्री रंजना यांच्या अभिनयानं, त्यांच्या सौंदर्यानं प्रेक्षकांची मनं जिंकली होती. त्यावेळी त्यांचं स्टारडम चर्चेत असायचं. अभिनेत्यांना टक्कर देणारी अभिनेत्री म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जायचं. फक्त गंभीर नव्हे तर विनोदी चित्रपटातील त्यांच्या भूमिका गाजल्या. रंजना यांच्या रक्तातच अभिनय होता. ज्येष्ठ अभिनेत्री वत्सला देशमुख यांच्या त्या कन्या. रंजना यांचं फिल्मी करिअर छान होतं. वैयक्तिक आयुष्याबद्दल त्यांनी अनेक स्वप्न रंगवली होती. पण या सगळ्यात जे घडायला नको तेच घडलं. 1987मध्ये झुंजार सिनेमाचं शूटिंग सुरू होतं. या सिनेमाच्या शूटिंगसाठी रंजना बेंगलोरला निघाल्या होत्या. पण वाटेत त्यांच्या कारचा भीषण अपघात झाला आणि त्या अपघातामध्ये त्या वाचल्या, पण त्यांचं आयुष्य असून नसल्यासारखं झालं. अपघातात त्यांचे दोन्ही पाय निकामी झाले होते, तर डाव्या हाताला देखील जबर मार बसला होता. ही घटना घडली तेव्हा त्यांचं वय फक्त 32 वर्षांचं होतं. ऐन तारुण्यात त्यांना व्हीलचेअरवर बसण्याची वेळ आली. बेडवर, व्हीलचेअरवर त्यांनी अनेक वर्ष काढली. निर्माते त्यांच्या बरी होण्याची वाट पाहत होते, पण त्यांच्या नशिबात हे सगळं राहिलंच नव्हतं. त्यांच्या आयुष्यात आता एकाकीपणा आला होता. या भीषण अपघातानंतर त्यांचं संपूर्ण करिअर, वैयक्तिक आयुष्य उद्ध्वस्त झालं. अपघाताच्या आधीच्या दिवसात रंजना यांच्या लग्नाच्या चर्चाही सुरू होत्या. अभिनेते अशोक सराफ आणि त्यांच्या मैत्रीबद्दल इंडस्ट्रीमध्ये बोललं जात होतं. त्यावेळी अशीही चर्चा सुरू होती की रंजना आणि अशोक सराफ एकमेकांच्या प्रेमात आहेत आणि दोघं लग्नही करणार आहेत. पण रंजना यांच्या अपघातानंतर दोघांच्या नात्याचा शेवट झाला असं म्हटलं जातं. रंजना आणि अशोक सराफ यांचा बिनकामाचा नवरा हा सिनेमा प्रेक्षक आजही आवडीनं पाहतात. प्रेक्षकांनी ही जोडी उचलून धरली होती. दरम्यान काही वर्षांपूर्वी एका मुलाखतीत बोलताना अशोक सराफ यांनी रंजना यांचं कौतुक केलं. रंजना जेव्हा मराठी चित्रपटसृष्टीत आली तेव्हा तिनं विनोदी भूमिका केल्याच नाहीत. गंभीर भूमिकांमुळे रंजनाला आघाडीची नायिका म्हणून प्रसिद्धी मिळाली. माझ्यासोबत तिनं विनोदी भूमिका साकारल्या. तिनं साकारलेल्या या भूमिकेचं कौतुकही झालं. अगदी माझ्यापेक्षा वरचढ ती ठरली होती, असं अशोक सराफ यांनी म्हटलं. तसंच ती माझ्यापेक्षा सरस ठरली तरी मी तिच्यासाठी आनंदी असायचो. मी अनेक अभिनेत्रींसोबत काम केलं, पण तिच्यासारखी दुसरी नटी कोणीच नाही. तिच्यासारखी तीच, असंही ते म्हणाले. मुंबईत जन्मलेल्या रंजना यांनी त्यांच्या करिअरमध्ये अनेक व्यक्तिरेखा साकारत मराठी रसिकांचं manoranjan केलं. वयाच्या 5व्या वर्षी हरिश्चंद्र तारामती या चित्रपटातून बालकलाकार म्हणून काम करायला सुरुवात केली होती. तरुणपणी असला नवरा नको गं बाई या चित्रपटात मुख्य भूमिका साकारत तिने कौतुकाची थाप मिळवली. त्यानंतर मुंबईचा फौजदार, सुशीला, गोंधळात गोंधळ, गुपचूप गुपचूप, बहुरूपी, बिनकामाचा नवरा, खिचडी अशा वेगवेगळ्या विषयांवर आधारलेल्या चित्रपटांमधल्या तिच्या भूमिका खूप गाजल्या. आयुष्याशी लढत देत अखेर 2000 साली मुंबईत राहत्या घरी तिने अखेरचा श्वास घेतला.
वत्सला देशमुख प्रसिद्ध दिवंगत अभिनेत्री रंजना यांच्या मातोश्री तसेच संध्या शांताराम या वत्सलाजींच्या बहीण होत्या. म्हणजेच पिंजरा चित्रपटात काम केलेल्या संध्या या रंजनाच्या मावशी होत्या. वत्सला देशमुख यांचे वडील श्रीधरपंत देशमुख हे बाबूराव पेंढारकर यांच्या ललितकला दर्शन कंपनीत काम करत होते. शिर्डीचे साईबाबा हा मराठी आणि शिर्डी के साईबाबा हा हिंदी चित्रपट, त्याचप्रमाणे तूफान और दिया, जल बिन मछली, नृत्य बिन बिजली, लडकी सह्याद्री की, हिरा और पत्थर, सुहाग, मराठीत अमर भोपाळी, वारणेचा वाघ, पिंजरा, झुंज, ज्योतिबाचा नवस, बाळा गाव कशी अंगाई, चिकट नवरा वगैरे चित्रपटात त्यांनी विविधांगी भूमिका साकारल्या होत्या. पिंजरा चित्रपटामध्ये वत्सला देशमुख यांनी खलनायिकेकडे झुकणारी भूमिका रंगवली. पिंजरा या चित्रपटामध्ये त्यांनी संध्या यांच्याबरोबर अभिनय केला होता. प्रेक्षकांच्या मनावर त्यांच्या अभिनयाने गारूड निर्माण केलं होतं. वत्सला देशमुख या रंजना देशमुख यांच्या मातोश्री होत्या. रंजना ही एक अशी अभिनेत्री आहे जिला प्रेक्षक कधीही विसरू शकत नाहीत. रंजनाला भावपूर्ण श्रद्धांजली.